खान्देशी गल्लीत घरफोडी, सोळा ग्राम सोने, पंचावन्न तोळे चांदी, सोळा हजार रुपये रोख व तीन मोबाईल चोरीला. नमस्कार. तळोदा शहरातील खान्देशी गल्ली नजीक असलेला चांभारवाडा येथे मोहन लोटन चव्हाण यांच्या घरी चोरीची घटना उघडकीस आली आहे. चोरट्यांनी मागील दरवाजा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केला आणि अंदाजे सोळा ग्राम सोने, पंचावन्न तोळे चांदी, सोळा हजार रुपये रोख तसेच तीन अँड्रॉइड मोबाईल फोन असा एकूण मोठा ऐवज लंपास केला आहे. ही घटना शनिवारी सकाळी अंदाजे पाच वाजेच्या सुमारास घडली. चव्हाण कुटुंबियांना जाग आल्यानंतर लक्षात आले. लगेच त्यांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी त्वरित घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. श्वान पथक आणि ठसेतज्ञांना पाचारण करण्यात आले. या प्रकरणात मोबाईल ट्रॅकिंगच्या माध्यमातून एक संशयिताचा काही प्रमाणात माग काढण्यात आला असल्याचे समजते. सध्या पोलिसांनी संशयिताच्या हालचालींवर लक्ष ठेवले असून पुढील तपास वेगाने सुरू आहे. या चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांमध्ये सुरक्षेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
असं झोपलेलो होतो.
हं.
सर्व कूलर वगैरे चालू होतं. इथून आले का इथून आले ते समजलं नाही.
हं.
पण हे सर्व एक मोठ्या कपाटावर काही म- गेलं नाही लहान, पण मोठं एवढं डोर होतं, त्याच्यामधून पूर्ण सामान बी गेलं आहे, सोनं वगैरे, पैसे वगैरे. अं, कमसे कम चौदा पंधरा हजार कॅश होतं, पण कमसे कम पावणे तीन लाखाचं सोनं आहे, चांदी आहे, सर्व वस्तू बनवले. दोन मोबाईल इथं माझ्या उशीच्या खाली ठेवलेले होते. ते दोन मोबाईल पप्पाकडे एक मोबाईल, त्यांच्या उशीकडे तिथे एक ठेवलेला तो मोबाईल, तीन मोबाईल सर्व. आणि असं समजत नाही का वो झाला असं. आणि आम्ही इथं झोपले तरी आम्हाला कळाला नाही.